हा जो निर्णय बाजार समितीने घेतला तो शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतलेला आहे, कारण की बाजार आज भाव या ठिकाणी मोसंबीला नाही. परवाचा वाढदिवस असल्यामुळे मला काही येता नाही आलं. सुरेश म्हणला होता नाही नाही, मी येतोय तुमच्याकडं, परवा येतो, पण मी एक तारीख झाली घेतो.
अरे बापरे, मला वाटतं तुम्ही मुंबईत आहे.
सुरेश येतोय आज.
परवा नका येऊ तुम्ही, परवा मला परत nashikला जायचं ते आता आज आणि उद्याच आहे.
मग तुम्ही 6 तारखेला.
हा, 6ला या, 6 चालेल.
बरं, आता कृषी मंत्री म्हणून माझी पहिली मागणी तुमच्याकडं की काय झालं, जालना हे मोसंबीचं हब आहे
बोला ना. बर बर.
आणि आता उत्तर भारतामध्ये प्रचंड कडाक्याची थंडी असल्यामुळे मार्केट नाही, तर देशात कोणत्या भागामध्ये मोसंबी जाऊ शकते
बर. बर बर.
ते एकदा तुमच्या अधिकाऱ्याला सांगा ना, कारण की इकडं मातीमोल भावाने मोसंबी चालली, म्हणजे रस्त्यावर लोक फेकून द्यायला लागले, तर थोडासा तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल काहीतरी विचारून.
नाही, आजच माहिती घेतो, आजच.
आज सचिवांना बोला, तुमच्या कमिशनरला बोला आणि मग देशात उत्तर भारताच्या ऐवजी दुसऱ्या दक्षिण भारतात कुठं पाठवतात ते पहा.
ठीक आहे, okay.
Okay, thank you, thank you.
सध्या उत्तर भारतात थंडीची लाट आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी बर्फवृष्टी देखील होत आहे. याचा थेट फटका जालन्यातील मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. उत्तर भारतात थंडी असल्यामुळे मोसंबीची मागणी घटल्याने मोसंबीला 3 रुपये किलो ते 10 रुपये किलोपर्यंतचा निश्चांकी दर मिळतोय. उत्तर भारतासह कानपूर, बनारस या मार्केटमध्ये देखील जालन्यातील मोसंबीला विक्रीसाठी अडचणी येत असल्याने आजपासून पुढील 7 दिवस कृषी उत्पन्न बाजार समितीतील मोसंबी मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाने घेतला आहे. दरम्यान या 7 दिवसात शेतकऱ्यांनी मोसंबी विक्रीस आणू नये असं आवाहन देखील बाजार समिती प्रशासनानं केलंय. पाहूयात.
हा जो निर्णय बाजार समितीने घेतला तो शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतलेला आहे, कारण की बाजार आज भाव या ठिकाणी मोसंबीला नाही, कारण जसे उत्तर भारतामध्ये प्रचंड कडाक्याची थंडी पडलेली आहे, मोसंबीला उठाव नाही, व्यापारी कोणी घेऊन जायला तयार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जर बाजारामध्ये मोसंबी घेऊन येईल तर अत्यंत पडलेले दर किंवा त्याला उठावच नसल्यामुळं कोणीही विकत घेणार नाही आणि शेतकऱ्यांचा माल खराब होईल. या उद्देशाने आम्ही शेतकऱ्याला आगाऊ सूचना केली की 7 दिवस अजून माल घेऊन येऊ नका. मी आत्ताच राज्याचे कृषी मंत्री माननीय कोकाटे साहेब यांना फोनवरती बोललेलो आहे. उत्तर भारतामध्ये मोसंबी जात नसेल तर मग दक्षिण भारत किंवा इतर भागामध्ये मोसंबी सरकारला पाठवता येते का, या संदर्भातलं मी आता माननीय कृषी मंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की ताबडतोब मी कमिशनर, आणि माननीय सचिवांशी या संदर्भात बोलतो आणि तातडीनं काहीतरी विल्हेवाट लावतो.
फक्त मोसंबीच मार्केट का आहे का इतर मार्केट?
नाही, फक्त मोसंबी मार्केट, मोसंबीचेच भाव गडगडलेले.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
शेतकऱ्याला सांगतो की 8 दिवस तुम्ही माल घेऊन येऊ नका, माल तोडूही नका आणि 8 दिवसानंतर परिस्थिती सुधरेल, त्यावेळेस तुम्ही माल घेऊन या. स्वागत आहे.